नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आत्ताच्या घडीची मोठी बातमी जाणून घ्या सविस्तर माहिती. या बातमीच्या संदर्भाने एक खाली आपणास स्क्रीनवर फोटो दिसत आहे. या संदर्भाने बातमी कशाच्या संदर्भात असावी याचा अंदाज घ्या. चला तर पाहूया या संदर्भात संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शालेय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील मोठी बातमी. शिक्षकाकडे ज्यादा कार्यभार, शिक्षक झाले आता हैराण. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाणून घेऊया संपूर्ण स्पष्टीकरण. शिक्षकांच्या कामात वाढ, आणखीन एक अशैक्षणिक काम करण्याचे आदेश. शिक्षकांच्या कामामध्ये आणखी एक वाढ झाली. सदर अशैक्षणिक कामे करण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत. नेमके कोणते काम आहे या संदर्भात माहिती खालील प्रमाणे जाणून घेऊया. केंद्र सरकारच्या माध्यमातून उल्हास नवभारत साक्षरता अभियान सुरू करण्यात आले आहे. सदर अभियान अंतर्गत असाक्षरांचे सर्वेक्षण करून त्यांना साक्षर करण्याकरिताची जबाबदारी शिकवण्याची बाब नमूद करण्यात आली आहे आणि ती बाब शिक्षकांकडे देण्यात आली आहे. या अभियान अंतर्गत आता शाळाबाह्य मुलांचे व्यक्तींचे सर्वेक्षण करण्याचे काम केले जाणार आहे आणि हे काम केल्यानंतर या संदर्भात शिक्षण संचालकाकडून दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे आणि केंद्र सरकारकडून तयार करण्यात आलेल्या उल्हास मोबाईल ॲप्स असाक्षर व्यक्तीचे नावे नोंदवावी लागणार आहेत आणि हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये घ्यावे लागणार आहे. याशिवाय सदर व्यक्तींना अध्यापन करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. अशैक्षणिक कामामध्ये आता वाढ झाली आहे. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाकडून तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार शिक्षकांना करावयाच्या कामाची यादी नमूद केली आहे. आता या यादीमध्ये निरक्षर ना साक्षर करण्याचे व्यक्तींना काम करण्याची जबाबदारी पुन्हा शिक्षकावर येऊन पडली आहे, भर पडली आहे कामात. अशैक्षणिक कामापेक्षा शैक्षणिक कामापेक्षा अशैक्षणिक कामाचा सर्वात मोठा बोजा. शिक्षकांना शैक्षणिक कामापेक्षा अशैक्षणिक कामे अधिक असल्याची बाब शिक्षण संचालकाकडे नमूद करण्यात आली आहे आणि कारण शैक्षणिक कामांना अधिक वेळ देता आल्यास विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यास मदत होईल. परंतु शासनाकडून अशा अनेक सूचना येतात की ते अशैक्षणिक कामे असतात आणि ते शिक्षकांवर लादले जातात. त्यामुळे खेड्यापाड्यापासून तर शहरापर्यंत सर्व शिक्षक हे आता या बीपीएलओच्या कामाच्या ओझ्याखाली दबले आहे. यामुळे शिक्षकावरील अशैक्षणिक कामे कमी करण्याचे निवेदन देण्यात आले आहेत आणि सदर निवेदन हे शिक्षण संचालक यांना पाठवण्यात आले आहे. यावर काय निर्णय होतो पाहूया. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.